टोमॅटोच्या शेतीला नुकसान झाल्यामुळे पन्नास हजार रुपये एकरी.
पाहिलात हा व्हिडिओ? हे दृश्य आहे नाशिकमधलं. टोमॅटोला कवडीमोल भावही मिळत नसल्यानं या शेतकऱ्याने अक्षरशः रस्त्यावर आपल्या घामानं पिकवलेलं टोमॅटोचं पीक फेकून दिलंय. टोमॅटोचे भाव केवळ नाशिकच नाही तर राज्यात अनेक ठिकाणी गडगडले आहेत. मोठ्या मेहनतीने टोमॅटोचे पीक घेतलेल्या शेतकऱ्यांना चांगल्या भावाची अपेक्षा होती, पण झाले उलटेच. पिकवायला जेवढा खर्च झाला तेवढाही भाव सध्या मिळत नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळे राज्यभरातले टोमॅटो उत्पादक हवालदिल झालेत. शेतकरी अडचणीत आलेला असताना सरकारकडून मात्र मदत करण्यासाठी कोणतीही हालचाल होताना दिसत नाहीये. त्यामुळे शेतकरी संतप्त आहेत. सरकारने हस्तक्षेप करून टोमॅटोच्या भावासंदर्भात शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी किसान सभेचे डॉक्टर अजित नवले यांनी केली आहे.
अचानक टोमॅटोचे दर कोसळल्यामुळे राज्यातील टोमॅटो उत्पादक शेतकरी हे अत्यंत संकटात सापडलेले आहेत आणि दीनवाणी अशा प्रकारच्या अवस्थेमध्ये जाऊन पोहोचलेले आहेत. लाखो रुपये खर्च केलेला टोमॅटो रस्त्यांवर, ओढ्या नाल्यांमध्ये आणि बांधावर फेकून देण्याची वेळ ही टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांवर आलेली आहे. राज्यातले सत्ताधारी आणि विरोधक कुणाचंही या प्रश्नाकडे लक्ष नाही. मान अपमान, एकमेकावर चिखलफेक यातच हे सर्व राजकारणी आज मशगूल आहे. शेतकऱ्यांच्या बद्दल कुणालाही आस्था नाही आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये असंतोष हा शेतकऱ्यांमध्ये खदखदतो आहे. राज्य सरकारला आम्ही विनंती करतोय की सरकारने हा खेळ खंडोबा आता कृपा करून थांबवावा. टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांना कशा प्रकारे दिलासा देता येईल यासाठी सहकार विभाग, पणन विभाग आणि कृषी विभागाने एकत्र यावं. कोल्ड स्टोरेजच्या माध्यमातून हा माल साठवता येईल काय, कर्ज देता येईल काय, अनुदान देऊन शेतकऱ्यांना दिलासा देता येईल काय आणि प्रक्रिया उद्योगाला बरोबर घेत हा जो नाशवंत शेतीमाल आहे याच्या जतनासाठी काही उपाय करून शेतकऱ्यांना दिलासा देण्याबद्दल काही हस्तक्षेप करता येईल काय यासाठी गांभीर्यानं पुढाकार घ्यावा, अशा प्रकारची अपेक्षा आणि मागणी किसान सभेच्या वतीनं आम्ही सरकारच्या ह्या तीनही विभागांकडून करतो आहोत. सरकारने जर हे केलं नाही तर प्रसंगी हा सगळा टोमॅटो शेतकऱ्यांच्या वतीने राज्य सरकारच्या मंत्र्यांच्या दारात आणि विरोधकांच्या सुद्धा दारात टाकण्याचं आंदोलन किसान सभेला घ्यावं लागेल, ती वेळ येऊन देऊ नये अशा प्रकारची अपेक्षा आम्ही व्यक्त करतोय.
सरकारने आता तरी परिस्थितीचं गांभीर्य ओळखून तातडीनं पावलं उचलण्याची गरज आहे. कोरोना आणि त्यामुळे लावल्या गेलेल्या लॉकडाऊनमुळे शेतकऱ्यांचे कंबरडे अगोदरच मोडले गेले. आता लॉकडाऊन हटल्यानंतरही जर शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळत नसेल तर सरकारला हस्तक्षेप करणं भागच आहे.